महायुतीचे सोलापूर लोकसभेचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या जाहीर सभेचे आयोजन मंद्रुप येथे दिनांक पाच मे रविवारी दुपारी बारा वाजता करण्यात आले आहे. या सभेला आमदार सुभाष देशमुख यांच्यासह जिल्ह्यातील व तालुक्यातील नेते मंडळी उपस्थित राहणार असल्याची माहिती भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष उद्योजक मळसिद्ध मुगळे यांनी दिली आहे. या सभेसाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. सभास्थळी वीस ते पंचवीस हजारावर लोक बसतील अशी व्यवस्थाही करण्यात येत आहे, अशी माहिती मुगळे यांनी यावेळी दिली.
भाजपा व महायुतीचे उमेदवार आदरणीय आमदार रामभाऊ सातपुते यांच्या प्रचारार्थ दक्षिण सोलापूर मंद्रुप या ठिकाणी दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता आदरणीय आमदार सुभाषबापू देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली या देशाचे नेते आदरणीय नितीनजी गडकरी साहेब यांची जाहीर सभा संपन्न होणार असून मी मळसिद्ध मुगळे, भारतीय जनता पार्टीचा जिल्हा उपाध्यक्ष या नात्यानं सोलापूर जिल्ह्यातील व दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्व नागरिकांना, तरुणांना व भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आवाहन करतो व नम्र विनंती करतो की या सभेला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे.